खरं म्हटलं तर काय माहीत आहे ना, शहापूरवाले हैराण आहेत, नाशिकवाले हैराण आहेत, भिवंडीवाले हैराण आहेत, सगळे विधानसभेत आवाज उठवतात. मग करेल कोण? का तुम्ही एक विधानसभेत आवाज उठवला, स्टेटमेंट दिली म्हणजे तुमचं काम झालं, मग तो ठेकेदार येऊन तुम्हाला भेटणार, मग काम जैसे ते, असं नाही. म्हणून तुम्ही तुम्हाला सांगतो ना का आम्ही सगळे जबाबदार असतो या गोष्टीला. आता याच्या पुढे बघा ना, म्हणून मी ठेकेदाराला सांगितलं मला नको भेटू, तू जागेवर येऊन लोकांना जबाब दे. आणि आता जे बावीसचं आमचं अधिवेशन चालू होणार आहे, त्या अधिवेशनात सगळ्याच रेल्वेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळ्यांविरोधात मी तिथं आवाज उठवणार आहे आणि यांच्यावर कारवाईचीच मागणी करणार.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बाळ्यामामा पॉझिटिव्ह ॲक्शन मोडमध्ये...मी जुना खासदार नाय असे म्हणत नागरी समस्यांबाबत ठेकेदार व अधिकारी वर्गाची केली कान उघडणी. मुंबई नाशिक महामार्गावरील वासिंद ते शहापूरपर्यंत होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा रस्त्यावर. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी सोमवारी निवडणूक जिंकल्यानंतर प्रथमच शहापूर विधानसभा क्षेत्राला भेट दिली. मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असून या वाहतूक कोंडीत प्रवाशांसह नागरिकांना तासनतास अडकावे लागत आहे. त्याचबरोबर या महामार्गावर वासिंद ते शहापूर प्रचंड खड्डे पडले असून खड्डेमय रस्त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी मुंबई नाशिक महामार्गावरील वासिंद आसनगाव ते शहापूरपर्यंतच्या महामार्गाची पाहणी केली. यावेळी वासिंद व आसनगाव या दोन ठिकाणी सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या अपूर्ण कामांची देखील खासदार बाळ्यामामा यांनी पाहणी केली. यावेळी ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे उड्डाणपुलाचे संथगतीने सुरू असलेल्या कामांमुळे कंत्राटदारांना दूरध्वनीद्वारे संपर्क करून खडे बोल सुनावले व उड्डाणपुलांची आवश्यक कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, पोलीस अधिकारी व ठेकेदार कंपनीचे अभियंता व अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यादरम्यान खासदार बाळ्यामामा यांनी शहापूर येथील गुजराती नगर येथे अतिवृष्टीमुळे पाणी भरलेल्या बाधित नागरिकांच्या घरांना भेटी देत नुकसानग्रस्त घरांचे पंचनामे करण्याच्या सूचना शासकीय यंत्रणांना दिल्या. त्यानंतर शहापूर पंचायत समिती शेतकी भवन हॉल येथे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आयोजित बैठकीस हजेरी लावली. यावेळी नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याच्या सूचना खासदार बाळ्यामामा यांनी महसूल व सर्वच प्रशासकीय यंत्रणेला दिल्या व सायंकाळी आसनगाव रेल्वे स्टेशनची पाहणी करत या रेल्वे स्थानकात असलेल्या सोयी सुविधांचा आढावा घेतला.
हो, एक मिनिट, एक मिनिट. थोडं आपण तिथं गावात घेऊया. इथं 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 चालत आहे फक्त.
चालायचं आहे.
हे ट्रॅफिकचे लोकांना बस
अच्छा, बारा टायर आहे ना, मेंटेनन्स कोण मेंटेनन्स करत?
मेन हायवे तो आता
एक कोणाच्या अंडर
या कॉन्ट्रॅक्टर
कोण कॉन्ट्रॅक्टर
एन एच कॉन्ट्रॅक्ट गेलाय, सिगल इंडिया कंपनी आहे.
ते आले, त्यांना बोलवले.
त्याचा को- कोणी आलाय का एजन्सीचा?
थोडक्यात सांगू का मामा, हा नाही, त्या साईडचा तर सिंगल आहे, हा तरी दोन
तुम्ही काय करता माहिती का?
मग
रोजच आहे, रोजच आहे. बायपास
आले आले. हे
तो मोठा प्रॉब्लेम आला ना,
हे रोडचा फोन आहे इथं इथला. हो, आले आले.
कोण आहे महामार्गाचं?
तो नाही परिस्थिती आहे इथे प्रॉपर रोड न
कोण आहे?
ए ये
बनल्यामुळे सगळे ट्रॅफिकची समस्या. त्या साईडचा रोड जो सर्व्हिस रोड आहे ज्याच्यातून गाड्या येतात तो सिंगल आहे आणि पूर्ण खड्डे पडले आहेत.
हे लाईट, हे फक्त लाईट व्हेकल क्रॉसिंगसाठी आहे ना?
दुसरा मोठा बनतो ना मोठ्यांसाठी बाजूला.
हा बनवायला घेतला होता, त्याला विरोध केला.
बोलवतो नाही, हे कसं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी बाबा काय परिस्थिती आहे, म्हणजे अक्षरशः दोन दोन तास इथे उभा राहावं लागतं शनिवार रविवारी. सेम परिस्थिती वाशीच्या गावातल्या रस्त्याची.
वाशीचा रोड एकदम
एकदम गेलेला रस्ता आहे, काय केलं नाही आमदारांनी.
गावातल्या रस्त्याची परिस्थिती एकदम खराब आहे. तो काहीतरी आपण ऐकतो बंधू, काय डांबरीकरणाचं काय
एक जानेवारीला त्याचा टेंडर झाला. नऊ नऊ रस्ते आहे, त्याच्यामध्ये वाशीचा रस्ता आहे.
वर्क ऑर्डर झाले ना, सदोतीस मधला नऊ रस्ते घेतलेले
जिजाऊ घेतला, जिजाऊ कन्स्ट्रक्शन
सगळीकडेच गरज नाही, पण आता आपण त्याच्या विरोधात बोलायला गेलो तर पहिले समाजाच्या लोकांना विनंती करायला लागेल, बाबांना बोलू का नको त्याच्या विरोधात. बरोबर आहे ना? नाही बघा, हे सगळ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, पण परत तो तो वेगळ्या मोडवर नको न्यायला.
हा, बरोबर आहे.
नाही, म्हणजे आहे ते बोलायला पाहिजे ना मामा.
अरे मी बोलणार हो, पण त्याने तो कुठच्या कुठे विषय नको न्यायला.
गावातल्या रस्त्याची परिस्थिती बघायला तुम्ही एकदम विचित्र.
मी जिंदाल कंपनीनी टॉयलेट बांधून दिलेलं आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगून मामा ते चालू करायला लावा.
इकडे साहेब हे तुम्ही तिकडेच जाता ना, शहापूरला जा ना रेस्ट
शाहपूर रेस्ट हाऊसला चला.
आम्हाला कळू
देवेन, देवेन ये ना.
चलो, आप गेस्ट हाउस में चलो, जो भी है ना सबके सामने बोलना पड़ेगा.
ये क्या हालत बना के रखी है, इसके लिए एम पी साहब आज खुद आए.
प्रॉब्लम देखो, आज तक आपका क्या प्रॉब्लम है आप देख रहे हो, छह छह आठ आठ घंटा ट्रैफिक है और मैं खुद रास्ते का हाल देखा.
सर्कलवर ना चालत जाईल.
अरे अरे ऐसा नहीं है, रास्ते का जहाँ हाल खराब होता है ना वहाँ ट्रैफिक होती है, जहाँ रास्ता अच्छा होता है वहाँ ट्रैफिक नहीं होती है.
आणि ट्रॉफिक ट्रॅफिकला दोन जिम्मेदार हे एक आणि एक रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर, रेल्वे ब्रिजवर काम चालू आहे, दोन वर्ष झालं असं
आसनगावचे.
लोग इंसान नहीं है क्या? ये कितने,
तो सर एक मिनट में खत्म नहीं करवाता हूँ। जैसे भी ना पीछे भले बारिश हो कुछ भी हो,
अरे एक साल का काम था, दो साल हो गए, कितने पैसे बढ़ गए टेंडर में और कितने बढ़े इंजीनियर साहब?
बड़ा नहीं है सर.
नहीं बढ़े सर, कुछ नहीं बढ़े सर,
हाँ, कुछ नहीं बढ़े. एक साल में काम करते तो और इंटरेस्ट बच जाता ना भाई.
बच जाता बिल्कुल सर।
सर दोनों
हाँ, नहीं, आप कभी मिलोगे वो बताओ ना, नहीं तो कहाँ पे हो आप बताओ, हम लोग आएंगे यार. शाहपुर के सब लोग हैं, हम दो पाँच हजार लोग आते हैं, दुआ भी मिलेगी, बच्चा भी जल्दी ठीक हो जाएगा भाई.
आएंगे सर, मैं आ जाऊंगा
इतने लोग की दुआ मिलेगी ना.
मैं आपको आके सर आपके ऑफिस में मिल जाऊंगा सर, आपका टाइम देंगे
अरे मेरे को मिलने के बाद छोड़ो भाई, आप आपका काम करो. मैं जुना एमपी नहीं बोल रहा हूँ, नए एमपी बोल रहा हूँ भाई.
महीने में।
मेरे को पर्सनल मिलने की कुछ जरूरत नहीं है, भगवान की दया से वो सब ठीक है. आप काम करो आपका, मेरे को मत मिलो.
बिल्कुल सर, सर आपको एक डेढ़ महीने में काम खत्म नहीं, मैं इसको टेबल उठा दूंगा, खत्म कर दूंगा। हो जाएगा ये।
अभी आप कभी आओगे शाहपुर ये बताओ पहले.
बस अब ये दो दिन, शायद दो तीन महीने में हो जाएगा शायद का बात, तो शायद उसके बाद कभी भी चक्कर लगाया था सर आपके पास।
हम्म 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 गुरुवार मेरे पास मत लगाओ रे भाई, शाहपुर में आ जाओ, जगह के जगह पे आ जाओ. देखो लोगों को जवाब दो, मेरे को जवाब नहीं दोगे तो चलेगा. जिनकी समस्या है, जिनका प्रॉब्लम है, उनको जवाब दो भाई.
हाँ हाँ बिल्कुल सर, बिल्कुल सर. जो हमने वार्डन बनाना था वार्डन बना दिया है, जो ऊपर का भी पॉटहोल भराना है वो सारा काम उसको क्लियर करवा के, जितना एटलीस्ट अभी जितना ट्रैफिक को क्लियर करा सकते उतना तो करवाते ही है सर, उतना तो बोलेंगे करवाने.
ठीक है ठीक है ठीक है. इनका टेंडर का तो ये रहेगा ना, आपके पास एक प्रत रहेगा ना, कॉपी रहेगी ना, इसको दे.
जी टर्म कंडिशन होगा.
ठीक है, हे टेंडरची कॉपी घे, सगळे संबंधित अधिकाऱ्यांना पत्र लिहायचं.
एक्झिक्युटिव्ह एक्झिक्युटिव्हशी बोलून घ्या
आप एग्जीक्यूटिव हो, आपका इनको सपोर्ट है अच्छी तरह से.
हा सर. रेस्ट थांब ना.
अरे बगैर देखो, बगैर ऑफिसर के सपोर्ट पे कॉन्ट्रॅक्टर इतना आ?
रेस्ट मी पण आता एक एक वीक झालं, नवीन आहे मी, एक वीक झाला मी आलो.
अरे असू दे रे, एक वेळ तुमच्या अगोदरचे को- जे आधी अधिकाऱ्यांनी आशीर्वाद दिल्याशिवाय हा नाही नाही ते बोलतात, ते ते तुम्हाला आणखी दोन दोन रुपये कमिशन देतील ना, आणखी दोन महिने वाढवून घेतील.
हा असं हे म्हणतो दोन महिन्यामध्ये कंप्लीट करतो म्हणतो ते.
हे ठेकेदार सगळे असेच असतात.
मामा पण तिकडचे खड्डे रेक्टिफाय होत नाही, मोठमोठे खड्डे पडतात, मोठमोठे खड्डे पडतात ते ते यांचं काम आहे ते.
हे कोण हा? क्या रास्ता खराब हो रहा है, ये तो मेन है. ट्रैफिक की मेन वजह क्या होती है? रास्ते का जो खराब रहता है वो वो टाइम टाइम क्यों नहीं भरते हो आप?
इथल्या
नहीं सर, हमारा कंटिन्यू चालू है sir, J C B labour warden continue है सर यहाँ पे.
पहले तो आपको मालूम है ना, एक काम अगर थर्ड कैटेगरी का होता है ना तो ये ज़्यादा प्रॉब्लम होता है.
सर एक्चुअली सर
काम अगर अच्छी कैटेगरी का करोगे ना तो एक ही बार करो, बाकी आपका ब्रिज पूरा होने तक निश्चिंत रहो. और आप करते नहीं हो ना यार.
एक से डेढ़ महीने में सर ये हमारा ब्रिज कंप्लीट हो जाएगा. ऑलरेडी सर अस्सी परसेंट से पचासी परसेंट तक वर्क हमारा कंप्लीट है सर.
ठीक है, वो तो देखो, इसको ये दे दो, टेंडर का कॉपी दे दो, मेरे को सब देने ना.
जी सर.
संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना पत्र लिहायचं. बावीसला अधिवेशन चालू होतंय, बावीसला अधिवेशनात त्यांचा मुद्दा माझ्यासमोर आला पाहिजे.
Yes yes
नावासकट लटकवून टाकायचं, कोणालाच सोडायचं नाही.
yes sir.
मुंबई ना.
इथले नेते, कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी हे सगळे जबाबदार असतात. असा एक व्यक्ती नाही. त्या कॉन्ट्रॅक्टर आता मी येणार म्हणून चार दिवसापूर्वी कॉन्ट्रॅक्टरला देखील मेसेज दिला होता.
परंतु आज त्यांनी सांगितलं की मी मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आहे. ठीक आहे, असू द्या. म्हणून मी त्यांना बोललो की जसा तुमचा मुलगा आहे तसे इतर लोकांची मुलं देखील इथं हॉस्पिटलसाठी किंवा ॲक्सिडेंटच्या बाबतीत किंवा इतर लोक हे जातात, चार चार घंटे ट्रॅफिकमध्ये अटकतात, कितीतरी लोकांचा जीव गेला. तर तुम्ही तुमच्या मुलाचा एवढा विचार करता तर लोकांचं कधी करायचं? आणि हा सगळा जीव घेणं आहे ना, हे सगळे सगळ्यांना मी जबाबदार धरेन. सगळे नेते, जे कॉन्ट्रॅक्टर आणि जे अधिकारी, हे सगळे मिळून ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार असतात. आणि या सगळ्यांच्या विरोधात मी उद्याच्या उद्या कारवाई करणार आहे, पत्रही देणार आहे. आणि येत्या बावीस तारखेला जेव्हा अधिवेशन चालू होईल, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, सगळ्यांना माहिती देखील पडेल, यांच्या विरोधात जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी म्हणून मी मागणी करणार आहे अधिवेशनात.
अ, किती दिवसात साधारणतः हे काम पूर्ण अ, करणार असल्याचं ठेकेदाराने आता आपल्याला?
आता सध्या ते दीड महिन्यात बोललेलं आहे, एक ते दीड महिन्यात बोललेलं आहे, आपण दीड महिना पकडा, पण तोपर्यंत आता मी रस्त्याची पाहणी करणार आहे. कारण आपण पाहत असाल ट्रॅफिकला एक महत्त्वाचं कारण हेही असतं की तिथला रस्ता, जर रस्ता खराब असला, खड्डे असले, निकृष्ट दर्जाचा असला तरी देखील ट्रॅफिकला ते कारण असतं. आणि म्हणून ते देखील मी आता पाहणी करणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्याशी त्याच्या विषयावर देखील सविस्तर बोलेन.
मग वाशिंदचा जो हायवेचा ब्रिज आहे आणि वाशिंद अंतर्गत रस्ता आहे तोही रखडला आहे, म्हणजे होतच नाही.
हो, हे हे सगळे आता मी येता येता बघितलं ना, सगळे काही आता एक वाशिंदमधून आतमधून आलो, एवढा निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. आणि मला समजलं का सहा महिन्यापूर्वी ते टेंडर होऊन जिजाऊला ते काम दिले गेलेलं आहे, तर नक्की ते काम अजूनपर्यंत चालू का झालं नाही? मी या सगळ्यांची शहानिशा करणार आहे, माहिती करणार आहे. जसं इथं बोललो, संबंधित अधिकारी असतील, संबंधित ठेकेदार असेल, सगळ्यांवर कारवाई होईल आणि त्यांच्यावर देखील, तिकडे देखील सेम आहे, सगळीकडं कारवाईची मागणी मी करणार आहे. आणि नुसती मागणी करणार नाही तर पाठपुरावा करेन जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत.
मामा, कालच्या अ, अतिपावसामुळे अ, जे खेडेगाव आहे, वांद्रेगाव आहे, अ, माऊलीचा ते पूल गेला आणि तो भातसा कॅनलचा ते पडल्यामुळे बरेचसे म्हणजे अ, लोकांचा संपर्क तुटला जाण्याचा, दोन किलोमीटर फेरा मारावा लागतो. तर त्या संदर्भात आपण किंवा आणि जनजीवन विस्कळीत झाले, अनेक ठिकाणी पाणी गेले, म्हणजे त्या संदर्भात आपण काही केलं का कारवाई?
त्या संदर्भात काल मी कलेक्टर साहेबांशी बोललो आणि आता त्याच संदर्भात तहसीलदार असतील आणि त्यांचे सर्व प्रमुख जे अधिकारी असतील त्यांच्याशी त्या संदर्भात आता मी खरं म्हटलं तर बाराची आमची ती मीटिंग होती, थोडा उशीर झालेला आहे आणि आता जाऊन तिकडे त्या संदर्भात चर्चा होईल आणि मग तुम्हाला त्याविषयी सविस्तर माहिती मिळेल.
ओके.
बी लावलेला तेव्हा त्याच घरा लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि कालही जे म्हणजे कालही त्या लोकांच्या घराचं पार वस्तूंचं सगळं नुकसान झालं. ग्रामपंचायततर्फे आम्ही यांना बऱ्याच वेळा विनंती केली तरी हे नाला डायरेक्ट खाली सोडतात आणि एवढा मोठा नाला वाहतो की लोकांना सर्व्हिस रोड तर दिलाच नाही.
तो नाला पूर्वीपासून
पूर्वी पाणी वाहून जायचं असं, पण यांनी काय केलं, डायव्हर्ट केलं आणि पाणी खाली सोडलंय. तर यांना म्हणा तुम्ही जेव्हा असं काम कराल तेव्हा खाली लोक खाली राहतात आणि अतिशय गरीब वस्ती आहे खाली.
हा, जिथं लोक राहतात ना त्याच्या विरुद्ध दिशेने वळवा ना, म्हणजे थोडं नुकसान होईल, थोडं खर्च होईल.
हा, तुम्ही इकडनं हे करा ना काय. काल अक्षरशः पाच सहा लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि अक्षरशः काहीच राहिलं नाही. मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं, तुम्ही तुटपुंजी मदत केली त्यांना, पण त्याला पर्याय तुम्ही काहीतरी.
ते रोड जुनी जुनी रोड आहे, ते हायवेचे लोक करायला पाहिजे, आम्हाला जबरदस्ती करायला आम्ही.
एक मिनटं तुमचे जे एक मिनटं मी मी मगाशी भडकलो त्याला कारण काय माहिती आहे का? तुमचा जो इंजिनियर आहे तो मला माहीत आहे. वारंवार त्यांच्याकडे जर तक्रारी करून जर तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधींना, मी उपसरपंच आहे आसनगावचा, आणि वारंवार तुम्हाला तक्रारी करून जर तुम्ही जर अशा पद्धतीने जर तसंच तसंच वागता तर तुम्हाला काय सांगायचं अजून?
नाही नाही, चल चल आता ते चर्चाच आहे ना अधिकाऱ्यांशी, आता पुन्हा तसे वागले ना तर आता एवढ्या रिस्पेक्टमध्ये थोडं बोल.
सर एक्चुअली क्या है सर एक्चुअली क्या है ना सर, ये जो एन एच I का ड्रेन है ना, वो ड्रेन हमने नहीं बनाया, वो हमारे वर्क से पहले ही वो हाईवे का ड्रेन बनाया हुआ है
लेकिन आपने जे सी बी लगाया था उस टाइम पे मैं बोला ना आपको मत लगाओ,
अरे हाईवे वाले ने करके दे बोल के हम कर रहे हैं, हमारा काम ही नहीं हो.
वो हमारा
अरे ठीक है, दूसरी बाजू कैसे,
अभी उसको सपोर्ट के लिए हम करके दे रहे हैं,
आप करके दो, करके दो
दूसरी बाजू कैसे घुमा
करके दे रहे हैं उनको.
और उनको मदद करो आप अभी
रहे हो,
हाँ, वही मदद ही तो कर रहे हैं.
अभी उनको मदद दे दो.
आप आ जाओ.
मामा, समोरच्या साईडला बघा, एखादं ते स्टील फिटिंगसाठी अगदी दोन का तीन माणसं आहेत. दोन तीन माणसं इथं पाच पन्नास माणसं पाहिजेत. दोन तीन माणसांनी स्टील फिटिंग आहेत ना, ते सुद्धा ट्रॉफिकला कंट्रोल त्यांनी अं, मागच्या हप्त्यामध्ये खड्डे भरले, परंतु एक ठेकेदार सुद्धा आज आपण खड्डे भरायला आलेले नाही.
बघा आता आता हे ठेकेदाराचा माणूस बोललो कुठे
सर. हम लोग रेगुलर बेसिस पे कर रहे हैं सर. ऑलरेडी अभी भी हमारा वार्डन है, हमारा पूरा मटेरियल हम ही यूज कर रहे हैं सर.
अभी चलो ना, मैं जा रहा हूँ वहां से, आप भी आइए, चला रस्ते बघूया.
तरी त्यांच्यावर अंकुश ठेवणारा लोकप्रतिनिधी आतापर्यंत भेटला नाही, त्याविषयी तुम्ही काय म्हणा?
आता तुमच्या समोर उभा आहे ना, या अधिकाऱ्यांना जाब विचारणारा नेता तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून मी काय बोललो का नुसतं अधिकाऱ्यांना तुम्ही जाब नका विचारू, मलाही जाब विचारू. जर मीही त्या गोष्टीचा पाठपुरावा करत नसेल, मीही त्या गोष्टीचा जर हे करत नसेल, काम करत नसेल, तर तुम्ही माझाही मलाही जाब विचारू शकता.
वारंवार वारंवार होणारी ट्रॅफिक याला परमनंट सोल्युशन कधी निघणार?
परमनंट सोल्युशन म्हणजे हे ब्रिजचंच आहे ना काम. आता त्यांनी मला सांगितलं फोनवर एक ते दीड महिन्यात करतो आणि दोन ते तीन दिवसात भेटतो. म्हणून मी त्याला सांगितलं की तुम्ही मला भेटायची गरज नाही. मी बोललो जुने खासदार नाही, मी नवीन खासदार बोलतोय, मला भेटू नका, तुम्ही जागेवर या, तुम्ही लोकांना भेटा, तुम्ही लोकांना उत्तर द्या, मला उत्तर देण्यापेक्षा लोकांना द्या ना.
हे वारंवार होणाऱ्या ट्रॅफिकमुळे शहापूरकर पण हैराण आहेत, येणारे चाकरमानी पण हैराण आहेत. तीन वर्ष झाले ब्रिजचं काम चालू आहे, एवढं संथगतीने काम चालू आहे. त्या
खरं म्हटलं तर काय माहीत आहे ना, शहापूरवाले हैराण आहेत, नाशिकवाले हैराण आहेत, भिवंडीवाले हैराण आहेत, सगळे विधानसभेत आवाज उठवतात.
मग करेल कोण? का तुम्ही एक विधानसभेत आवाज उठवला, स्टेटमेंट दिली म्हणजे तुमचं काम झालं, मग तो ठेकेदार येऊन तुम्हाला भेटणार, मग काम जैसे, असं नाही. म्हणून तुम्ही तुम्हाला सांगतो ना का आम्ही सगळे जबाबदार असतो या गोष्टीला. आता याच्या पुढे बघा ना, म्हणून मी ठेकेदाराला सांगितलं मला नको भेटू, तू जागेवर येऊन लोकांना जबाब. आणि आता जे बावीसचं आमचं अधिवेशन चालू होणार आहे त्या अधिवेशनात सगळ्याच रेल्वेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळ्यांविरोधात मी तिथं आवाज उठवणार आहे आणि यांच्यावर कारवाईचीच मागणी करणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.